उपवासाला पटकन झटपट आणि टेस्टी खायचा आहे का? तर हा Instant साबुदाणा वडा याची रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. तर नक्कीच हा Instant साबुदाणा वडा कसा बनवायचा याची रेसिपी पूर्णपणे बघा आणि तुम्हीसुद्धा बनवून बघा. नक्कीच खूप छान अशी टेस्ट टेक्चर ही ह्या साबुदाणा वड्याला येते. तर कशी बनवायची हे आपण बघूयात. चला तर मग.
नमस्कार, Radhika's recipe and vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडा. तुम्ही म्हणाल यात काय इन्स्टंट वडा, तर आपण Instant साबुदाणा वडा बनवणार आहोत. कुठल्याही प्रकारचा साबुदाणा हा भिजत न घालता आपण बनवणार आहोत साबुदाणा वडा. तर ते कसं आपण ते बघूयात. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात आणि ट्राय करूयात. नक्कीच तुम्ही पण मी बनवते त्या पद्धतीने एकदा साबुदाणा वडा बनवून बघा. आवडलाच तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
Instant साबुदाणा वडा ह्या रेसिपीसाठी आपल्याला बटाटे हे उकडून घ्यायचे आहेत. बटाटे जर आपल्याकडे वेळ असेल तर आपण अख्खे उकडले तरीही चालतात आणि आपल्याकडे वेळ कमी असेल तर आपण याच्या एका बटाट्याच्या साधारण 4 कापा करून उकडत घातले तर बटाटे लवकर उकडतात. अशा पद्धतीने आपण उकडून घ्यायचे. त्यानंतर आपण जो साबुदाणा तर भिजत घातलेला नाही आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, तर साबुदाणा हा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा अशा पद्धतीने भाजायचा आहे की त्याचा कलर चेंज होता कामा नाही, म्हणजे साबुदाणा पूर्णपणे हा सफेदच असला पाहिजे. आपल्याला फक्त व्यवस्थितरित्या तो दळला गेला पाहिजे. ह्या पद्धतीने कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि साबुदाणा ह्या भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण हिरव्या मिरच्या वापरत आहोत. आता तुमच्या घरामध्ये जसं तिखट खात असेल त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आता माझ्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यामुळे मी तिखट हे कमीच वापरते. त्या पद्धतीने मी मिरचीही दळून घेतलेली आहे. त्यानंतर आपला साबुदाणा तुम्ही बघू शकता हा पूर्णपणे व्हाईटच आहे. तसाच आपल्याला व्यवस्थित व्हाईट ठेवून कंटिन्यू हलवूनच तो वापरायचा आहे आणि तो आपल्याला मिक्सरमधनं दळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता ते थोडंसं साबुदाणा हा दरदरा आहे, पूर्णपणे तो बारीक होत पण नाही, म्हणजे जसं की पिठी तयार होते अशा पद्धतीने होत नाही, तो पूर्णपणे दरदराच असतो. संपूर्ण साबुदाणा जो आपण भाजलेला आहे तो आपण अशा पद्धतीने दळून घेणार आहोत. त्यानंतर ह्या हिरव्या मिरच्या ज्या की मी घेतलेल्या आहेत त्या पण मी दळून घेत आहेत. त्याची व्यवस्थित फाईन पेस्ट करायची आहे. आणि त्यानंतर आपण जे बटाटे उकडत घातलेले होते ते उकडून झाल्यानंतर मस्तपैकी सोलून घ्यायचे आहेत. हाताला चटके तर लागतातच, त्याचं आपण काहीच करू शकत नाही, पण त्याचे व्यवस्थित साल काढून घ्यायचेत आणि ते आपण उकडलेले बटाटे हे जे आपण साबुदाणा दळलेला आहे त्याच्यामध्ये किसून घालणार आहोत. आता इथे एक गोष्ट तुम्ही करू शकतात, आपल्याकडे काटेरी चम्मच असतो मॅगी खाण्याचा, तो आपण इथे यूज करू शकतो, जेणेकरून गरम हे आपल्या हाताला लागणार नाही. त्यानंतर जी हिरवी मिरची दळलेली आहे ती आपण ह्या मिश्रणामध्ये टाकून घेत आहोत आणि आपल्या चवीनुसार मीठ आपण ह्या सर्व मिश्रणामध्ये ॲड करत आहोत, जेवढं आपल्याला मीठ लागणार आहेत. त्यामध्ये आपण अजून एक पदार्थ ॲड करणार आहोत, ते की शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट पूर्ण बारीक केलेलं किंवा अर्धळं सगळं पण आपण घेऊ शकतो. मी शेंगदाण्याचं कूट इथे एक वाटीभर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी अख्खे शेंगदाणे, आपले अख्खे शेंगदाणे जे आहेत ते याच्यामध्ये टाकलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे जेव्हा आपण हे तळतो तेव्हा ते आपल्या चवीला, म्हणजे आपण जेव्हा खातो तेव्हा ते अख्खे शेंगदाणे आपल्या दाताखाली येतात आणि ते खूप सुंदर लागतात चवीला. आता काही म्हणजे माझा स्वतःचा वैयक्तिक हा प्रॉब्लेम आहे की हिरवी मिरची मिक्स करत असताना वड्यामध्ये हाताला खूप आग होते, त्याच्यामुळं मी मिरची ही पूर्णपणे स्पॅच्युलाने एकजीव करून घेते. त्यानंतर व्यवस्थितरित्या मी ते मळून घेते. त्याने काय होतं की हाताची आग ही होत नाही, त्यामुळे तुम्ही स्पॅच्युला किंवा चमचा वगैरे वापरला तरीही चालेल. यामध्ये आपण आपल्या म्हणजे जसं आपल्याला आपल्या साबुदाण्याचा गोळा लागतो त्या पद्धतीने आपण थोडं थोडं एक साथ नाही तर थोडं थोडं आपण याच्यामध्ये पाणी ॲड करू शकतो आणि व्यवस्थित असं मऊसूद पीठ मळून आपल्याला हे घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही पाणीऐवजी बटाट्याचं प्रमाण पण तुम्ही वाढवू शकतात, पण बटाटे जर नसतील तर तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड केलं तरीही चालेल, जेणेकरून तुमचा डो हा व्यवस्थितरित्या तयार होणार आहेत. आणि तो आपल्याला तुम्ही भिजत ठेवला थोडा वेळ तरीही चालेल किंवा इन्स्टंट बनवला तरीही चालेल. मी लगेच बनवायला घेतलेला आहे. व्यवस्थित आपल्याला हवे तसे मीडियम साईजचे, मोठ्या साईजचे, हवे तसे जाड पातळ आपण गोळे हे तयार करून घेतलेले आहेत. तेल व्यवस्थितरित्या आपण लोखंडी कढाईमध्ये गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये 4 आपले साबुदाणा वडे हे टाकलेले आहेत. तुम्ही बघू शकतात एकदम पातळ वडे मी टाकलेले होते, ते कसे टम्म फुगून इथे आलेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत हे तुम्ही बघू शकतात. काहीच वेळ लागत नाही, अगदी अर्धा तासामध्ये आपले साबुदाणा वडे कुठल्याही प्रकारचा साबुदाणा भिजत न घालता इन्स्टंट पद्धतीने तयार होतात. नक्कीच ही रेसिपी तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. आता काही काही वेळेस काय होतं की साबुदाणा हा फुलल्यानंतर वडा हा फुटतो, तर त्यासाठी तुम्ही ही ट्रिक यूज करू शकतात की आपण जसे मेदूवडे बनवतो तसे साबुदाणा वडे हे आतमध्ये एक छोटंसं बारीकसं होल पाडून तुम्ही ते पण बनवून घेऊ शकतात. तुम्ही बघू शकता एकीकडे मी आणखीन वडे पण बनवून घेतलेले आहे आणि माझं तळण्याचं कामसुद्धा हे चालूच आहे. अशा पद्धतीने एकदम क्रंची आणि क्रिस्पी, आतून एकदम क्रिस्पी आणि मधनं मुलायम असा साबुदाणा वडा हा तयार आहे. पूर्ण पद्धतीने मी Instant ही रेसिपी केलेली आहे. अगदी अर्ध्या तासामध्ये आपले साबुदाणे वडे एकदम क्रिस्पी टेस्टी हे तयार होतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. हे साबुदाणे वडे मी काढून घेतलेले आहेत. आता नवरात्रीचा हा दुसरा दिवस आहे, तर देवीसाठी पण नैवेद्य हा दाखवावा लागतो डेली. आणि साबुदाणा वडे घरामध्ये पण सर्वांनाच आवडतात, म्हणजे माझ्या मुलांना तर खूप आवडतात. मी पहिले देवासाठी नैवेद्य काढून घेतलेला आहे. त्यानंतर मी याच्यासोबत बनवलेली होती आंबटगोड आपली शेंगदाण्याची आमटी. ही सुद्धा साबुदाणा वड्यांसोबत खूप छान लागते. कोणी याच्यासोबत दही पण खातं, पण आमच्या घरामध्ये जे साबुदाणा वड्यासोबत आंबटगोड चटणी खातात ती मी इथे बनवून घेतली होती. हे आहेत आपले Instant साबुदाणा वडे तयार. कसे आहेत नक्की सांगा. म्हणजे दिसण्याला तर छान दिसत आहे, तुम्ही बघू शकतात मधनं एकदम मुलायम आहेत, आजच्या साईडने बाहेरच्या साईडने पूर्णपणे क्रिस्पी झालेले आहेत. खूप सुंदर टेस्टला पण खूप छान असे हे साबुदाणे वडे तयार झालेले होते. हे मी माझ्या लाडोराणीसाठी काढत आहे. तिला साबुदाणा वडा हा आवडतो, म्हणजे साबुदाण्याचे हर एक पदार्थ तिला आवडतात. हे आपण घरात साबुदाणा बनवायला जरी घेतला तरी तिला समजतं की आज घरामध्ये साबुदाणा होणार आहेत. तर देवाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर लाडोराणीसुद्धा साबुदाणा वडा खायला बसलेली आहेत. आणि तुम्ही बघू शकतात की बघितल्यापासूनच खूप छान असं तिची कमेंट होती, पण तिला म्हटलं एकदा टेस्ट कर आणि मग मला सांग कसं आहे. तर नक्कीच तिने पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे की खूप छान असे साबुदाणा वडे हे तयार झालेले आहे. दादासुद्धा एन्जॉय करतो आणि आईसुद्धा. चला तर मग तुम्हीसुद्धा असे Instant साबुदाणे वडे माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. आवडलेस तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.